साहेब कालच्या दिवशी मनोज दरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील जे उपसमितीचे प्रमुख आहेत त्यांची बैठक कालच्या दिवशी पार पडली त्यांची भेट झाली एकूणच आपण या सगळ्या भूमिका मांडताय दुसऱ्या बाजूला सरकारचे प्रतिनिधी जाऊन त्यांच्याशी बोलताय काय आपलं यावर म्हणणं मी पण काल ते पहिलं टीव्हीला आता ते कुठल्या कारणासाठी त्यांना भेटायला गेले पक्षाचा त्यांच्या पक्षाचा काही निरोप घेऊन गेले की मंत्रिमंडळाचा निरोप घेऊन गेले की आणखीन काय घेऊन गेले हे काही माहिती नाही परंतु जो काही आहे आता काल परवा का, आणखीन काही आत्महत्या झाली विदर्भामध्ये चौदा पंधरा आत्महत्या झाल्या आता तुम्ही लोकांचा समज झालेला आहे आमचं आरक्षण संपलेलं आहे आतापर्यंत अनेक राज्यकर्ते झाले मराठा समाजाचे नेहमीच तुम्हाला सांगतो यशवंतरावांपासून तर सगळे साहेबांपर्यंत विलासराव झाले वसंतराव झाले नारायणराव झाले अनेक झाले पण सगळ्यांना बरोबर घेऊन राज्य करण्याची त्यांची पद्धत होती बरोबर घेणं म्हणजे विश्वासात घेऊन चालणार आता हे काय चाललेलं आहे हे तुम्ही ते पाहता याच्यामुळे मी निश्चितपणे जे आहे तुम्ही पण बातमी जेव्हा देता तेव्हा भटक्या उन्मक्ता आणि ओबीसी जे काही लोक आहेत मतदार आहेत संघटना आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चलबिचल होते भ्रम निर्माण होते आणि मग ठीक आहे आता मी थोडा काही मोठा नाही पुढे काय होणार ते सांगण्याचं ते मुख्यमंत्री आणि बी जे पीचे त्यांचे काही नेते असेल ते बघतील सांगतील पण एक मात्र मला निश्चितपणे सांगायचं आहे या मागासवर्गीय समाज महाराष्ट्रामध्ये मोठा आहे ओबीसी हा वर्ग आहे एक जात नाही तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत कुठल्या एका जातीसाठी आम्ही लढत नाही आणि वेगवेगळ्या जाती जे जा आहेत त्यातले लोक आत्महत्या करतात जे पण कर। आपण पाहायला पाहिजे यापूर्वी सुद्धा मागच्या ज्या वेळेला असेंब्लीची निवडणूक झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला ओबीसी आमचा डीएनए आहे आणि खरं आहे साठ सत्तर टक्के ओबीसी त्यांना मतदान केलं म्हणजे कल्पना त्यांना आता त्या मतदानाची किती आवश्यकता आहे की नाही काय त्यांचं ठरत आहे बघते काय करायचं पण याकडे मी त्यांचं लक्ष मात्र जे आहे या सगळ्या भेटीमध्ये पाटील हे असं बोलले की, की जेव्हा ओबीसीला आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस मराठा समाज आणि कुठलाही आरोप केला नाही किंवा विरोध केला नाही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत ला ला नाहीये त्यामुळे विभासाहेबांनी आता विरोध करू नये अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली हो ते खास मराठा समाज इथे पाटीदार पटेल गुजरातमध्ये पुढे जाट वगैरे त्यांना समोर ठेवूनच ते आरक्षण दिलं होतं आम्ही विरोध केला नाही मराठा समाजात तीन वेळा आरक्षण देण्याचे कायदे पास झाले प्रत्येक वेळा आम्ही पाठिंबा आम्ही कुठे विरोध केला आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही वेगळं आरक्षण घ्या इथेच सगळी खूप आहे आणि तुम्ही जर आलात तर तुमचाही फायदा नाही यांचाही फायदा नाही आता बोलताना ते आरक्षणात धक्का कसा धक्का लागत नाही खोटी सर्टिफिकेट घेत आहेत एका दिवसामध्ये आता मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवत पाहिजे सकाळी अर्ज केला संध्याकाळी सर्टिफिकेट हातात कसा धक्का लागत नाही तुम्ही काल पाहिलं कुणबी समाजाचा मोठा मोर्चा अजात मैदानला आला ते खरे कुणबी त्यांनी सुद्धा विरोध केला सक्त विरोध की आमच्यामध्ये चुकीचे कुणबी जे आहेत भरले जाता आहेत आमच्या याला विरोध आहे आगरी समाजाचे मोर्चे निघत आहेत वेगवेगळ्या समाजाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत कारण आमच्यावर तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत वेगवेगळ्या जातीचे ज्या जा, जाती जा, संघटना आहेत नेते आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे जे आहेत कोण मोर्चे काढतायत कोण भाषण करतायत करता आपण पाहतात हे काय चाललेलं आहे धक्का कसा लागत नाही जर तुम्ही जास्त लोक त्याच्यामध्ये भरले आणि ते भर चुकीच्या मार्गाने भरले तर धक्का कसा लागत नाही पण आम्ही काय म्हणतो आहोत आम्ही कोणाचे भांडण करत नाही ही जरांगे जे आहे चुकावणे ते हे सातत्याने आमच्या विरुद्ध बोलतात माझ्या बद्दल जे आहेत अपशब्द वापरतात म्हणून मी त्यांच्या विरुद्ध बोलतो नाही तर मला काहीही घेणं नाही बोलण्याचं आम्ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टात मध्ये काय जो निर्णय आम्हाला मिळेल सगळंच ओबीसीचे सुद्धा जे आहे आरक्षण जेव्हा मिळालं सुप्रीम कोर्टापर्यंत लढलेच ना आम्ही शेवटी नऊ जजेस या जा सुप्रीम कोर्टात त्यांच्या बेंचने आमच्या बाजूने निर्णय दिला तर विरोध आम्ही जो आहे आम्ही बाकीचं काय करत नाही कोणा शिवाय द्यायचा नाही नाहीत आम्हाला काही रस्त्यावर माळा करायच्या नाही पण आमच्या कार्यकर्त्यांना मारला जाते नऊ जवा नवनाथ मारत त्याच्या त्याची गाडी जाळण्यात आली आमच्या हाकेचा जो कार्यकर्ता आहे त्याचा एवढा प्रचंड काला मारला त्या हॉस्पिटलमध्ये काही दिवस त्याला ऍडमिट करावं लागला या गोष्टी आम्ही नाही करत आहोत आम्ही सरकारकडे सांगतो आहोत बाबा हे चुकीचं झालेलं आहे आणि सरकार जर ऐकत नसेल तर आम्हाला दुसरा मार्ग जो आहे हायकोर्टाचा तिकडे लोकशाही पद्धतीने आम्ही केलो आहे त्यामुळे आता ही सगळी मंडळी फार हुशार आहे राजकारणी आहे ठीक आहे काही बोलतात ते पण विखेंनी सरांची भेट घेतली तशी या मुद्द्यावर तुम्ही आवाज भेट घेऊन तुमची पण बाजू सांगून घेणं अपेक्षित होत कोणाची विखेंनी तुमची सुद्धा भेट घेतली असेल तर तुम्ही सुद्धा तुमची बाजू सांगितली असेल ही बाजू अहो सूर्यप्रकाश आहे एवढं सत्य आहे ना आणि तुम्हाला सांगतो आता हायकोर्टामध्ये त्या दिवशी जे झाले जे आहे हिरिंग पहिले आणि आता त्यांनी सांगितलं की शासनाला काय म्हणायचं ते सांगा पाठ शब्द का काढला ते सांगा हे हायकोर्टाचे निर्णय तुम्ही का बदलले ते सांगा सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं त्याच्यावर तुमचं काय म्हणणं असं त्या आमच्या जे आमच्या अभिड्यूट होते त्याच्यावर जे आहे त्यांनी खास अधोरेखित केलं आणि सांगितलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे आहे या सगळ्यांच आम्ही तेच म्हणतो की आम्हाला याचं उत्तर पाहिजे तुम्ही देत नाही तर आम्ही तिथे जातो काय अडचण नाही आणि आम्हाला काही कोणाची लढाई करायची कारण आमचे समाज गरीब आहे पैशाने गरीब आहे शिक्षणाने गरीब आहेत मागास प्रचंड आहेत आणि पोलिटिकल पॉवर तर आमच्याकडे नाहीच त्यामुळे आम्ही फक्त तोंड दाबून अशी काही कोणाची अपेक्षा असेल तर मला असं वाटतं जे छगन भुजबळ आज पस्तीस वर्षाच्या साठी लढतोय तो लढेल आणि नवीन नवीन संघटना तयार झालेल्या आहेत त्या सुद्धा आता बोलायला लागतात बघू काय होत आहे त्याला तो प्रश्न जो आहे तो माझ्यासाठी नाही आहे त्याच उत्तर इतरांनी द्यायचं आहे त्या आक्रमणकृतपणे पुढे येत नाहीत काय कुठला प्रश्न त्यांच्यावर आहे त्यांना तुम्ही विचार मला काय माहित मी तर आपलं तयार आहे बाबा काय असं तुम्ही हे सगळं आहे आणि काय व्हायचं असं बाबासाहेब पाटील जे आहेत सहकार मंत्री त्यांनी असं म्हटलंय की लोकांना कर्जमाफीचा नाग लागलाय कर्जमाफी होऊन त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाग लागलाय असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील त्यांनी म्हणते आता त्याला जे आमचे नेते आहेत चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते असं नाच लागणार अजितदा त्याच्यात लक्ष घालतील ना अजितदा सगळ्यांकडे लक्ष असतं कोण काय बोलतो लक्ष्मण हाकेंचं असं म्हणणं आहे की विखे पाटली म्हणजे गोगल गायब काय आहे विखे म्हणजे गोगल काय कोटर काय असेल लक्ष्मण हाके म्हणतात तर यापुढे ओबीसी समाजाने त्यांना मतदान करू नये असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी अखेर बोलला काय नाही बोलला काय आता हेच होणार आहे ना पुढे मी आता मगाशी जे सांगितलं की सगळ्या ओबीसीच्या मनामध्ये जो एक प्रकारचा संदेह निर्माण होतो आहे आमच्या मंत्रिमंडळाच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारच्या बाबतीमध्ये त्या पक्षांच्या बाबतीमध्ये <laughs> आता त्या किती काही सांगितलं आणि नाही सांगितलं तरी काय होणार आहे ते जे आहे समजण्या मालो की इशारा काफी आहे साहेब साहेब सतरा तारखेला

आमच्या संघटना एवढ्या सगळ्यातील चित्र आणि त्याच्यामध्ये रात्रभर चवी भाषणांतर सांभाळणं मिळेल त्याच्यावर मात्र जे नियंत्रण राहील आणि दुसरं आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या ह्या सभेमध्ये आम्ही मराठा समाजाला टार्गेट करत के समा नाही केलेलं नाही आतापर्यंत मराठा समाज आमचा शत्रू नाही हा सोपॉर्ड जो नेता उगवलेला आहे मध्येच काल सांगितल्याप्रमाणे वाळूवाले दारूवाले माझा लोकांचा ते तो जे काही करतो आहे त्याच्या विरोध तो सुद्धा आम्हाला बोलला नसता आम्ही त्याच्या वाटेलाच गेलो नसतो आम्ही आपलं हायकोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये लढत बसलो असतो आम्ही बोललोच नसतो त्याच्या विरुद्ध काय आता सारखं सारखं रोज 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 कधी मला बोल कधी मुख्यमंत्र्यांना बोलले आता त्या दिवशी तो काय राहुल गांधींना बोलला दिल्लीचा लालक काहीतरी अरे कोण तू माणूस तर निवडून येऊ शकत नाही तू उभा राहा बघू आज नाही झालं तरी त्यांच्या पण हातामध्ये गुंतत राज्य नेते आहेत त्या घराण्याने काहीतरी त्याग केलेला आहे फडणवीस एवढंच जे आहे एक अतिशय हुशार कार्यतत्पर मनुष्य आहे चांगल्या रीतीने राज्य चालवताय त्यांच्याबद्दल काहीतरी बोलतो शिवी गाळ करतो त्यांच्या पत्नीबद्दल काहीतरी बोलतो तुला काय सगळ्यांनी परवाना दिला का तू कुणाला काय वाटलं बोलतो असंस्कृतपणे माझ्या बाबतीत तो बोलला तुम्ही ते शब्द दाखवले नाही त्याला पाठवा कुठे हॉलंडला पाठवा इंग्लंडला पाठवा आणि पुढे काय तो बोलला तर ह्या अशा असंस्कृत लोक लोक जे आहेत आणि त्याच्या पाठीमागे जेव्हा मराठा समाजाशी सुद्धा नेते जातात त्यावेळी आम्हाला फार दुःख होतं की ते यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं जे त्यांना विचार तेव्हा हे राज्य मराठीचं होणार की मराठ्यांचं होणार त्यावेळेस यशवंतरावांनी सांगितलं हे राज्य मराठ्यांचं नाही हे राज्य मराठीचं राज्य होणार आणि त्या मराठीपणामध्ये जे आहेत सगळे घोर गरीब फटके मुक्तांपासून होविसी तरी सगळे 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 भाषिक आहेत पण आता हे सगळे विसरलेले दिसत आहे विखे पाटील हे गुलधा असं वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे जो दोन सप्टेंबर तो जी आर काढला तो न्यायप्रोश्च आहे ज्यामध्ये त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही असं विखे पाटील सांगतात तर ह्या गुलधाबा येतात असं विजय वडेट्टीवार म्हणतात ठीक आहे तो अस त्यांनीच तो केलेला आहे त्याच्यामुळे ते त्याच डिफेंड करतायत त्यांनी सांगायला पाहिजे होत की मंत्रिमंडळाने केलं त्यांनी सांगायला पाहिजे कमिटीने केलं त्यांनी सांगायला पाहिजे होतं की कोणी मुख्यमंत्री काय नाही स्वतःच त्यांनी अंगावर घेतलेला आहे त्याचा अर्थ स्पष्ट आहे त्याच्यामुळे ते डिफेंड करतायत ठीक आहे ना लढणं तर आमचं काम आहे की नाही तुम्ही आता कोर्टात म्हणजे गेला तर काही बंदी असू नये आणि मग जर काहीच होत नसेल ज्या जी परिस्थिती निर्माण केली गेली त्या दक्षिण मुंबईमध्ये आणि त्या प्रेशर खाली तुम्ही एक केलं कदाचित ओबीसी ला सुद्धा तसं प्रेशर मग निर्माण करावं लागेल विदर्भ मध्ये मोर्चा निघालेला आहे आपण सगळ्या ठिकाणी मला काही जाता येणार नाही दुर्दवानी अने था था। जे अनेक ठिकाणी जे आहेत आत्महत्य तुम्ही नाही जाऊ शकणार सगळ्या कार्यक्रम परंतु प्रत्येक जण लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार दिलेला बोलण्याचा जे चूक वाटतं ते बोलण्याचा आणि ते तर विरोधी पक्ष नेते आहेत हे बोलणारच आमचा कुणाला विरोध नाही प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं लढलं पाहिजे लढा चांगली गोष्ट आहे सगळेच लहान लहान जे आहे समाज सुद्धा ज्या जागे होत समाज जेव्हा महालय त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आदरांजली अर्पण करणं मोठे मोठे मोर्चे नावी समाजाचा जेव्हा महालय अफजल खानाला भेटायला गेल्यानंतर अफझल खानाच्या माणसाने ज्या वेळा महाराजांवर तलवार चालवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला हा महाला पुढे आला आणि म्हणून जिजामाता म्हणाल्या होता जिवा म्हणून वाचला माझा शिवा आता दुर्दैव असा आहे त्याच जिवा महालांच्या समाजातील कार्यकर्त्यांना त्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांच्यावर हल्ले करतात किती मोठं दुर्दैव बनराव कायवाडे या मोर्चा पासून दूर आहेत त्यांचं म्हणणं की वडे दिशाभूल करत आहे त्यांनी त्यांचं काय हरकत नाही ना माणिकराव कोकाटे हे कतार दौऱ्यावरती गेलेले आहेत कतार दौऱ्यावरती गेले आहेत कतार दौऱ्यासाठी गेले परदेशात परदेशासाठी माणिकराव कोकाटे आणि त्याचा जो सगळा खर्च आहे तो शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सोयी सुविधेनुसार माहित नाही मला मला असंच माहिती प्रतिष्ठा केले काही चुकीचं असेल आमच्या अजितदा त्याच्या पक्षात सर दोन तारखेला जो जी काढण्यात आला विधी आणि न्याय विभागाचा खरंतर चर्चा करणं गरजेचं होतं मंत्रिमंडळाला विश्वासात घेणं गरजेचं होतं तर विखे पाटलांनी परस्पर असा निर्णय केला का कुणाला विश्वासात घेत मंत्रिमंडळात हा विषय आला नाही आणि मी सगळ्यांच्या सगळ्यांच्यासह मुख्यमंत्र्यांसमोर विचारलं किंवा हा विधी सुद्धा दाखवला का कोणी त्याच जे आहे ते जो आहे लिहिलेलं आहे हे शब्द तुम्ही एक रूपांतर करता एखाद्या ज्यार मध्ये रूपांतर कर शब्द शब्द तपासले जातात परत पात्र शब्द आपण एक तासामध्ये काढला एक तासामध्ये काढून टाकला ते विचारलं का त्यांना आहे का फाईलवर हो असं काही काही उत्तर कोणी दिलं नाही म्हणजे हे काय झालं ते आता लक्षात नाशिक शहरातल्या कोणीवारी नाराजी व्यक्त केली होती परंतु नेत्यांशी संबंधित लोकांवर कारवाई होती महामारा म्हणायची होती नाटक होते आपण कसं होतंय नाही हे खरं आहे की काही दिवस नाही काही महिने जे आहेत आपण ऐकतो एक कधी कधी तीन तीन फूल एका दिवसामध्ये आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराचे सर्व दूर गेली नाशिकमध्ये ते कधी असं होत नव्हतं असं माझं म्हणणं किरकोळ मारामारे व्हायच्या एखादा कधीतरी दोन महिन्याने एखादा खून झाला तर किती आरडा का व्हायचा मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री किती माझ्या नावाने सुद्धा आली रोज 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 आहे दुरुस्त आहे पोलिसांनी जे आहे काय पण कोणाच्या रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात एवढच आहे जे गुन्हेगार असतील कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका कुठल्या संघटनेचा आहे याचा सुद्धा विचार करू नका त्याच्यावर कारवाई करा आणि त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नाही का एवढंच माझं निधी वाटपाला मिळते नव्या आमदारांना जुन्या आमदारांना मिळाला नाही मला काही कल्पना नाही आम्हाला सुद्धा अजून मिळाला काही कल्पना नाही काय चाललंय तो माझ्या ते विचारावं लागेल शहराला पालकच नाही म्हणून गुन्हेगारी वाढवताय मला काय कल्पना नाही पालक असो मालक असो नाही तर कोणी असो पोलिसांनी जर पोलिस दाखवला तर ही गुन्हेगार नवीन कुठलाही कायदा करण्याची आवश्यकता नाही पुरेसे कायदे केलेले आहे अह मी ज्यावेळेस होम मिनिस्टर झालो उपमुख्यमंत्री त्यावेळेला मुंबईमध्ये गॅंगवार किती शिगेला पोहोचल होत राकेश रोशन त्याच्यावर बळ्या घालण्यात आल्या खटवाचा मालक त्याचा आम्हाला नाही डॉक्टर अनु काळी दिवाळी साजरी करण्यात आले त्या दुकानदारांनी सगळं लग्न करायला बँगलोर आणि अहमदाबादला वगैरे हो जायला लागेल कारण ताबडतोब पैसे मागायचे खंडणी माग झालं नाही बंदोबस्त केला ठरवलं तर काय होत नाही फक्त त्याच्यामध्ये इच्छा शक्ती पाहिजे साहेब राष्ट्रवादीकडून नाशिकचे संपर्क मंत्री म्हणून माणिकराव पाटील यांना करण्यात आले अशी माहिती गोष्ट आहे ना कधी काम करतील इकडे पालकमंत्री नाही तुम्ही सुद्धा वाचे काय करतील हे बघ मला काय जे काय जिम्मेदारी देतील ती करायची नाही तर माझ्याकडे काम खूप आहे ते संता परिषदेचं काम आहे थे त्यांच्या आमचे कार्यकर्ते त्यांचं प्रश्न सोडवायचे आहेत नाहीतरी जे आहे आपण आता थोडं म्हणजे बघा सगळं ऑफिस भरलेलं असतं तिथे राष्ट्रवादीचे पण असतात आणि दुसऱ्या पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते आणि लोक काम घेऊन येतात आम्ही काम करत असतो आणि ते अख्या जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा लोक येतात आम्ही आमचं काम करतो आता तो पक्षाने काही निर्णय घेतला असेल अध्यक्ष पंतध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष वगैरे काय करायचं होते त्यांच्यावर जबाबदारी टाकली मुख्यमंत्री आज नाशिकमध्ये आहेत उत्तर महाराष्ट्राची आढावा घेत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी महायुतीचं काही प्लॅनिंग आहे का म्हणजे आम्हाला माहिती सगळं जे आहे उच्चस्तरीय आमचे नेते आहेत अध्यक्ष वगैरे त्यांना माहिती आहे ते आमच्या परत येत